नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिवस आदत हिंदकेसरी मैदान पार पडते अंगापूर या ठिकाणी आणि या मैदान मित्रांनो अं, बऱ्यापैकी गट पळून आले. तर यामध्ये कोण कोण गटपासून सेमीसाठी पात्र आहे हे आपण पाहूया. मित्रांनो, आपण पाहिलंच की आज कॉकटेलने बाजूसोबत पळून सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर मित्रांनो अ, छत्रपती संभाजीनगरचा म्हणजेच अमित भाडे यांचा चिमण्या चिमण्याची हार झालेली आहे. गटाला सुट्टा निकाल घेऊन सुद्धा मित्रांनो गाडी निकालावरती फॉल झाली, त्यामुळेच हार झाली. आता आपण पाहूया अजून कोण कोण सेमीसाठी पात्र झाले. तर मित्रांनो, गट क्रमांक एकोणतीसमध्ये छत्रपती संभाजीनगरचाच शाकीरभाई यांचा सम्राट अ, गटपासून सेमीसाठी पात्र आहे. नक्कीच मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आला आहे आणि आदतला घेऊन सुट्टा निकाल घेतला आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक सतरामध्ये अ, सरदार सेमीसाठी पात्र झाला आहे आणि सरदार आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अक्षय ड्रायव्हर. त्यानंतर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, बकासूर सोबत आज एक नवीन चेअर पळाला हौश्या गट क्रमांक अठरामध्ये सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहे. नक्कीच मित्रांनो, अ, बऱ्याच जणांची चर्चा चालू आहे की अ, सेमीला हार होऊ शकते. बघूया मित्रांनो, सेमीला नक्की काय घडते. नक्कीच आज बकासूर काही ना काय ते अ, करेल. नवीन चेहरा आहे, बघूया काही घडू शकतं. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक नऊमध्ये सारजा आणि पक्षा गटपासून सेमीसाठी पात्र आहेत. अशा सर्वच नंदींना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? आज अ, बकासूर आणि हौश्या अ, गोलास पात्र होतील का? कमेंट करून नक्की सांगा. चालतं, तुम्ही भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेटच्या भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.